पहेलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आणि या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या निरपराध नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सावदा येथील संभाजी चौकात तेवीस एप्रिल रोजी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीच्या वतीने निषेध सभा व श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित नागरिकांनी एकजुटीने या क्रूर हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त केला. सभेची सुरुवात स्वामी भक्तिप्रिय दासजी यांच्या हस्ते श्रद्धांजलीपर दीप प्रज्वलनाने झाली. त्यानंतर उपस्थितांनी मेणबत्त्या पेटवून मुलांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी माजी नगराध्यक्षा हेमांगी चौधरी, माजी नगरसेविका रंजना भारंबे, बेटी बचावच्या जिल्हा संयोजिका सारिका चव्हाण, माजी नगराध्यक्षा ताराबाई वानखेडे, माजी उपनगराध्यक्षा नंदाबाई लोखंडे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र चौधरी, माजी उपनगराध्यक्ष श्याम अकोले, भाजपा शहराध्यक्ष जितेंद्र भारंबे, शिवसेना शहराध्यक्ष सूरज परदेशी यांच्यासह शरद भारंबे, भरत नेहते, मेहस अकोले, संतोष परदेशी, सागर चौधरी, सागर पाटील, नितीन खरे, दीपक श्रावगे आणि शहरातील विविध स्तरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.